पुष्पराज युवक मित्र मंडळ, धोंगडे वस्ती, भाजी मार्केट, भवानीपेठ, सोलापूर येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी ढोलताशाच्या गजरात पुष्प गणपतीचे स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10 दिवस गणेशोत्सव निमित्त विविध प्रकारचे कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजित केले असून पहिल्या दिवशी मद्दामंगल कार्यालयापासून मिरवणूक काढण्यात आली. पूजेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मंडळाचे खंबीर साथ श्री व सौ अनिल जाधव साहेब व जाधव मित्र परिवार उपस्थित होते. 8 सप्टेंबर 2024 रविवारी मंडळाने पहिल्याच दिवशी महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा आयोजित केली असता उत्कृष्ट प्रतिसाद मिळत 19 महिलांनी प्रवेश नोंदवले. 9 सप्टेंबर 2024 सोमवार आर्य वैश्य वासवी समाज महिला भजनी मंडळतर्फे उत्कृष्ट असे भजन संध्या सादर करण्यात आले. भक्तिगीते आणि भावगीतेमध्ये सर्व भक्त तल्लीन होत मंत्रमुग्ध झाले. 10 सप्टेंबर 2024 मंगळवार लिंबू चमचा आणि संगीत खुर्चीसाठी फक्त छोटे स्पर्धक नाही तर महिला आणि पुरुष गटाने चुरशीचे लढत रंगली. 11 सप्टेंबर 2024 वार बुधवार सुपर जोडी वय वर्षे 40 आणि 40च्या वर असे दोन गटात स्पर्धा घेण्यात आले. दोन्हीमध्ये 17 जोडीने प्रवेश घेत प्रत्येक स्पर्धक शेवटच्या राऊंडपर्यंत उत्कृष्ट असे योगदान दिले. स्पर्धा गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पार पडल्या. 12 सप्टेंबर 2024 वार गुरुवार रोजी 1 मिनिट स्पर्धा आणि स्लो सायकल स्पर्धा आयोजित केली आहे. 13 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार रोजी रंगमंडळ आणि रांगोळी स्पर्धा आयोजित केली आहे. 14 सप्टेंबर 2024 शनिवारी सालाबादाप्रमाणे यंदाही NAB National Association for Blind अंध विद्यार्थी ऑर्केस्ट्रा आयोजित केले आहे. 15 सप्टेंबर 2024 वार रविवार सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित केले आहे आणि रक्तदात्यास शेवटच्या दिवशी महाप्रसाद वाटप आहे. 16 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता सजीव देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व सभासदांनी अथक परिश्रम घेत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.